आलू बघा केवढो आहे तो आईच्या गावात.
अरे बाप रे,
तू तेवढाच बघ.
बघा हे कोकणची मजा आहे, कोकणची मजा आहे बघा हे.
अरे
पालू लो आहे.
टाकू काय टाकू ना?
हा टाक टाक हा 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 बघा पिशवी बघ, पिशवी बघ आधी.
हयत हयत पिशवी घेऊन उभं राहा.
बघतो मी. भानवशे आहे का? भानवशे म्हणतात ना
मुत्रा मुत्रा
मुत्रा. हा तेच काय लय भारी.
ते आणि काटू लागलो तर हा हा हा
हा, चांगलाच मुता होता
हा चांगलाच मुता होता, महिनाभर तरी मुता होता मुता होता.
म्हणून तर मुत म्हणून तर मुत्रा.
हा म्हणून त्या मुत्रा मी काढले फोन. कुठल्या कामाला पैसे खर्च करावे हे माणसाला डोकं असेल ना तर कोकणच आपलं चांगलं आहे.
बरोबर
हा मुंबईत आहे ना रोजचा पैसा, कुठल्या गोष्टीला पैसा नाही सांग मला. कुठे तरी चव्हाट्यावर जाणार, बसणार, टवाळकी मारणार, ह्या गोष्टी आपल्या आहेत, कोकणातल्या आहेत.
बरोबर बरोबर. आईला रेनवी मासे नाही भेटले काल काय?
भेटलेले कोयरा
बोयरा
ही बैल अशी नको बाजू गाय.
ही बघा घाण पण किती बसले बघा मित्रो. जय शिवराय.
हाऊस नाही गेले.
मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. भाऊ आणि आज नाही जायचं आज कधी रात्री?
जाणार रात्री जाणार.
होय.
राजोडीत दुकानात नाही हो.
कांदा साफ करतायत आता. काय आहेत ना अजून ना पाऊस मोठं पडलो नाही आणि त्यामुळे हौर पण गेलो नाही, त्याच्यामुळे नदी नाले आहेत ना अजून नदी नाले पर्ये साफ नाही झालेले आहेत, तर त्याच्यामुळे तो सर्व कचरो आहे ना हे बघा असो ह्या जाळ्यात ना अडकता. मासे मिळतात पण काम पण डबल वाढतं. ह्या कायचं आहे ही जपान
जपान आहे.
एक बोटी दोन बोटी मी बोयरांसाठी ना बारक्या माशांसाठी.
एक बुटे बोयरा शेतू शेतू.
तर चला मित्रो आता मी आणि मामा पण जातो आहे खाडीत. सर्वजण विचारतायत की चढणीच्या माशाची व्हिडिओ बनवणार कधी, चढणीच्या माशाची व्हिडिओ बनवणार कधी, पण प्रॉब्लेम असं झालं की पाऊस आहेत ना अजून हवे तेवढं मोठं पडत नाही, जेणेकरून ह्या पर्यांका पूर येत आणि त्या पाणी सर्व मळ्यातनं वगैरे येत असा, त्यामुळे मासे अजून चढले नाहीत. सुकती आहे पण पाणी ह्या बघा सुकत नाही, पूर्ण खाडीच्या वरच्या किनाऱ्यापर्यंत अगदी भरला आहे. तर खाडीत मित्र पोचलो आपण. दे हाय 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 ती बघ तिकडे पण एक आहे, ती बघ पाय दे फक्त, दे बॅटरी दे.
आईच्या गावात मिळाली मित्र हो. तर पहिली आपली खाता खोललेला आहे. हे बघा, एक मस्तपैकी कुर्ली मिळालेली आहे. एक पळाली आणि एक मिळाली. अशा प्रकारे आता आपण पोचला आहे ते म्हणजे तिसग्यावरती. आणि मामा इकडे बघा, आता अशी आहेत ना आडवी कांडाळ मारणार आहे आणि पुढच्या साईडला उदा भरपूर आहेत. हा, आणि ही उदा खूप डेंजर असतात, ती इकडे भरपूर प्रमाणात आहेत, त्याच्यामुळे भीती वाटतं, कारण इकडे आहेत ना दोन तीन माणसांका चावली सुद्धा आहेत. मामा आता खालच्या साईडनं पुढे येत आणि आपल्या इकडनं जायचं आहे. आणि आता जंगल किती बहरलं आहे बघू शकता तुम्ही, किती सुंदर वाटतं आहे, भयान शांतता इकडे. असं वाटतंय की आजूबाजूच्या जंगलात नाहीत ना, म्हणजे या झाडीतनं वगैरे बिबट्या कोले बिले आपल्याक बघत असतील. असं असं जंगल आठवलं ना, बघितलं ना की माका ना भूतांच्या गोष्टी वगैरे आठवतात खूप सारे. पण माका सांगावशे पण वाटतात तुमका, पण खूप सारे लोक मग ना की ते असे पॉझिटिव्हली घेत नाहीत, म्हणजे असं त्यांना असं वाटतं की अंधश्रद्धा पसरवत आहे वगैरे. अरे हो एंटरटेनमेंटचा भाग आहे यार सर्व, तुम्ही एक एंटरटेनमेंट म्हणून घ्या. असं थरारक गोष्टी वगैरे ऐकूक लोकांना आवडतात तसे, पण विनाकारण उगाचच काहीतरी कमेंट करत राहतात, मग माका ते सांगावीशी नाही वाटतात. असो, चला आपण पुढे जाऊया. पोचला मित्र. आणि हे बघा, ही सर्व घाण आहे ना, म्हणजे ही हे ऊद आहेत ना ऊद, त्यांनी मासे खाऊन हे उलटी केलेले आहेत. हे बघा, माशांची खवळा वगैरे आहेत, कुर्ल्यांची कवचं आहेत. अशा प्रकारे ती ह्या किनाऱ्यावरती म्हणजे खाडीत मासे पकडतात आणि इकडे आणून खातात.
मामा आहे ना आता तिकडनं जाळा सोडत येत आहे ह्या किनाऱ्यावर येत आणि इकडे मग आता जाळा अडकवून ठेवीत.
बच्चा हा मस्त आहे ना?
मामा काय एकदम मस्त, तू एकदम मस्त.
आई बरी बरी आहे,
तुम्ही बरे आहेत ना?
उत्तम.
काय जरा मोडी जमत तुम्हाला वाटत नाही ना रे?
हम्म.
नुसतं घुसत जाय बा.
अरे अरे कुठले कुठले ते बघ, ते बघ.
अरे आई सोड, मेलो. लवकर सांगितलं मग आज.
नशीब
अरे रे रे रे, थांब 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 थांब,
मेंग्याने मेंग्याने
ए मेंगणी आहे.
मेंगणी आहे. चल चल,
त्याच्यातच होती.
पाणी सुकत नाही.
पाणी सुकत नाही का हो. मावरा काय पण बुडून बघितलं, बुडलं खाली.
बुडू नको, बुडत पागुचा.
हा मी नाही बुडता, बुडून बघितलं का म्हटला.
मी म्हटलं तू बुडूक चालला काय खाली गोडा बघ.
अरे मालक कोण?
हम्म.
मारलं का संकेत संकेत बिर्जाचा तो.
मला ते सगळे येतात काय.
संकेत बिर्जे. अच्छा अच्छा.
माहित आहे ना, मी पितो तर पितो, नाही तर नाही.
हम्म.
बाबा माझ्या मला
मग पहिले मुंबईतच होता का तुम्ही?
नाही, मी पहिला मी रत्ना मी हे माझा जन्म मुंबईला झाला.
हां
मग त्यानंतर मी शिक्षण वगैरे माझं गावाला झालं. पण तशी आमची परिस्थिती पण नव्हती
हां हां
नव्हती म्हणजे नाहीच परिस्थिती. वडिलांनी आम्हाला शिक्षण लोकांचे मोलमजुरी करून करून आम्हाला शिक्षण, काका आमचे नातेवाईक, आमच्या नातेवाईकाचा मला सपोर्ट लई चांगला, एक नंबर सपोर्ट माझा नातेवाईकाचा आहे मला, म्हणून मी आज मी उभा आहे.
अच्छा,
आणि माझी मुलंही अशी आहेत ना की एक टॉपवर आहेत.
ओके,
म्हणजे कुठं बाबा मला हेच पाहिजे तेच पाहिजे हा विषय नाही, हे महत्त्वाचा विषय आधी आहे.
बरोबर
आणि म्हणून मी तर आज जिवंत आहे. आता अनेक अशा बापांनी तर म्हणजे एवढं शिक्षण करायचं किंवा एवढा कुटुंब नाही म्हटलं तर माझ्या दोन पोरी एक पोरगा आहे, माझी आई मी, थोडं थोडं पूर्ण एवढा म्हणजे घराचा ह्या परिचय वाचवा चालवायचं म्हणजे तो नाही एवढं शक्य नाही ती गोष्टी.
बरोबर.
मला मुंबईचं मला मुंबई हे त्यात आवडतच नाही. हां आपण नाही नाही का हो म्हणजे म्हटलं बघा, आपण जर आपला कोकणी लोकातला हे माणूस आहे ना, जर चारशे कमवत असेल तर चारशे सर्रास नाही म्हणत मी, चारशे जर रुपये कमवत असेल तो माझ्यासारखा माणूस तर असा विचार करतो किती खावं किती पिवावं, खायचं प्यायचं आनंद राहायचं, मला तो विषय नाही मला म्हणायचा आहे.
का हो? हां,
पण किती खावं, कुठे कुठे कुठल्या कामाला पैसे खर्च करावे, हे माणसाला डोकं असेल ना तर कोकणच आपलं चांगलं आहे.
बरोबर बरोबर.
एक नंबर कोकण आहे. हा मुंबईत आहे ना रोजचा पैसा, कुठल्या गोष्टीला पैसा नाही सांग मला मुंबईत. मेन म्हणजे मुंबईत टिकू शकतो आपला माणूस, पण तो रस्त्यावर उतरू शकत नाही.
हां, बरोबर.
रस्त्यावर तो धंदा करायला पाहिजे. समज मित्र मी कामाला आहे, माझी ड्युटी आठ ते काय असेल, पाच असेल की आठ असेल असेल काय असेल ती एक्झॅक्ट. पण ते आल्यानंतर एका रस्त्यावर काय काय म्हणतात, धंदा काढायचं म्हटलं तर ठेवायचं, भाजीपाला करायचं चालवायचं म्हटलं, तो लाज वाटते त्याला, शरम वाटते त्याला.
बरोबर.
हे महत्त्वाचा विषय आधी आहे कोकणात लोकांचं.
मग आता हे बाहेरच्या ठिकाणी असे स्टॉल बिल लावून संध्याकाळचे सकाळचे स्टॉल लावतात, ते पण चांगले पैसे कमवत असतील ना?
चांगलं म्हणजे तिप्पट चौपट कमवतात. पण आपण म्हणतो ना रस्ता उतरूया, धंदा एखादा काढूया, काय करूया, भाजीपाला विकूया, रोजचा खर्च वाचतो. हे आपली कोकणाची पद्धत नाही. तो लाजतो धंद्यावर बसायला.
बरोबर.
हे मोठा विशेष ते आधी आहे. आज अरे म्हणतो भैया नाही, भैया नको, भैया नको. अरे भैयाने दूध आणलं तर आपण दूध पिऊ शकत नाही, हे पण तेवढंच आहे.
बरोबर बरोबर.
आपण म्हणतो ना भैया नको आपल्याकडे, भैया नको, भैया नको. अरे भैयाने पावडा आणला, दूध नाही आणलं तर आपण दूध पिऊच्या वांदे होतात. हे पण तेवढंच आहे ना. ह्या गोष्टी लोकांच्या लक्षात येत नाही. आपण किती काय करायला पाहिजे, पैसा कमवायला कसं पाहिजे, हे लोकांना नाही.
म्हणजे पैसे कमवले तर मुंबईत आहे तेवढं स्कोप.
आहे ना, आहे ना, पण मुंबईला उतरत नाही लोक. त्यांना काय वाटतं की इथली लोक अशी आहेत, काय लोक आहेत की डबा घ्यायचा, सात वाजता डबा घेतला की कामाला गेलो, की पाच वाजता आलो की डबा टाकला की अन्य ठिकाणी कुठे फिरायला भटकायला गेलो. भटकून नाही चालत ना, कुटुंब लक्ष नाही यांचा, असं पण आहे ना.
बरोबर बरोबर. तर भैया लोक वगैरे असतात ते काम मरत सोर काम करत असतात.
का करणार कुटुंब लक्ष पाहिजे, ते आपण करत नाही. आपण कुठेतरी चव्हाट्यावर जाणार, बसणार, टवाळकी मारणार, ह्या गोष्टी आपल्या आहेत, कोकणातल्या आहेत.
बरोबर बरोबर.
तर आपल्या ह्या खाडीतली चव आहे ना, ती भयंकर भयंकर भारी आहे.
भेटतील का मासे आता?
कुठले भेटणार ना, आपला वाघ आलाय, वाघ हा ह्या ह्याच्या ह्या खाडीतला वाघ आपल्याकडे आपल्याकडे आला ना, भेटणार.
आता हे आज मासे <laughs>
दाखवते काटा सोडू डुबकी मार.
हा बुडशी बुडशील, येऊ का मी?
कोण भावाच माहिती आहे, बुडा गिराय तो.
मी येऊ काय? हा ना, आपला गौरी भाव आला आहे म्हटलं प्रश्नच नाही. मासे भेटल्याशिवाय आम्ही जाऊ शकत नाही, घेतल्याशिवाय घेऊ जाऊ शकत नाही आम्ही.
भेटला.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे.
आता किती गाणं सुंदर आहे हे गाणं, हा किती ह्या गाण्याला किती महत्व आहे, म्हणजे प्रत्येक शब्दाला महत्व आहे.
ह्या ना मग एक बरोबर
हा बघा ना, बघा ना किती कर्म, म्हणजे खरोखर जसं काय पुण्य काय करशील ना तसं कर्म दिलेच आहे, दिलंच आहे.
पेराल तसं उगवेल.
हा बरोबर, जसं पेराल तुम्ही तसंच उगवणार, नाही पेराल तसं उगवणार.
बरोबर. हम्म
बरं नाही तसं पूर्वीची एक म्हण म्हणी होत्या, ते पण म्हणी पण ज्याच्या माझ्या ना तुम्ही चांगल्या होत्या. करावे तसे भरावे.
हम्म होय
हा पूर्वीची लोक होती चांगली होती.
होय.
आता बघा
उघड्यापेक्षा नागडा गेला रातभर थंडीन कुडकुडला.
कुडकुड मेला.
<laughs>
हा मग बघा ना.
आहेत काय?
ना कुठले भेटले कुठले भेटले?
अनिल मामांनी कुर्ले पकडलेले आहेत. मासे पकड आहेत काय मामा?
अनिल मामा म्हणतो मी पकडले.
तुम्ही पकडला?
हे बघ, हा एकशे एक बघ, एकशे एक बघा नाही एकशे एक आहे, हा एकशे एक.
एकशे एक आहेत, एकशे एक आहेत की तीन चार आहेत? <laughs> तर मित्र हे बघा किती कुर्ले आहेत आपल्या एकूण.
हा
पाहिला
हा
दोन डेंगे आहेत मोठे, मो डेंगू मोठा होतो.
हम्म
आणि हे आणि हे दोन कुर हे दोन कुर्ले बघा केवढे आहेत ते.
हा हा हम्म. ए बुडची रे,
तुम्ही काय बुडत होता मामा?
मी आता पुढे जरा.
नाही तुम्ही बुडत होता ना काहीतरी. हय.
हा ए ए ए मागा ए थंय ना पडत तुम्ही थंय ना. हा बघा भावा धरला मागा
तर आपले सुभाष मामा आहेत ना, काही वर्षांपूर्वी, किती वर्षापूर्वी मामा?
चार वर्षापूर्वी.
चार चार पाच वर्षापूर्वी आहेत ना, खाली त्या साईडला बुडत होते आपल्या मामा बरोबर, म्हणजे गौरी मामा बरोबर <laughs> गौरी मामा बरोबरच आले होते खाडेत आणि तिकडे काहीतरी बुडत होते.
गौरी मामा गौरी मामा
मा
पाणी खाल्ला होता, पाणी खाल्ला होता
<laughs> पाणी खाल्ल्याने होता.
असा धरलाय मका असा असा वर.
कोणी धरल्यान? गौरी मामान.
हा मग
गौरी मामान नंतर धरल्यान बेचकाट आणि वर काढल्याने परत.
पुण्याई आहे.
सो आहेत ना इकडे वाटतं तेवढा ह्या सोपा नाही, ह्यो निसर्ग खूप बेकार आहे. त्याला तर ज्यांका माहिती आहे त्यांनीच अशा प्रकारचे आहेत ना या ठिकाणी असा पुढे पुढे जायचा, किंवा आपल्याला माहिती असत तरच सर्व इकडे पोहण्यासाठी यायचा किंवा मासे पकडण्यासाठी, खेकडे पकडण्यासाठी यायचा, किंवा आपल्याबरोबर कोणतरी माहितीगार असणाऱ्या व्यक्तीबरोबरच आपण जायचा. तर बघा मित्र तिकडे आहेत ना, तर ऊद आहे ऊद, आणि कांडाळीत मासं पकडलेलो होतो,
अरे उद्या उद्या उद्या
तो मासं घेऊन गेला.
अरे बापरे माझ्या हल्ला ना हिला काय.
पाणी मित्र इतका थंड आहे ना, माझी तर अजिबात इच्छा नाही खाली पाण्यात जायची. पोटापर्यंत पाणी, आईच्या गावात गार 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 गार. हाय हाय च्या गावात आता जरा बरा वाटला एकदम पाण्यात बुडाल्यावर.
अरे उदला उदला उदला
या
सव्वा सव्वा सव्वा.
नाही काय मामा? अय्यो हिरवगार निसर्ग.
कोकणची राणी, कोकणची राणी, कोकण आमचा.
काय माहित कोणतरी कुकारे देत आहे कोणतरी.
हा कोकणाचा आवाज, हा हा आमचा कोकणाचा आवाज, हा हा कोकणचा आवाज. हा महत्वाचे हिशारी.
कुकारे महत्वाचे आहेत मित्र, म्हणजे जंगला बिंगला जायचं असत अशा प्रकारे खाडेत तर इकडे काय फोन वगैरे नसता, फोनला ने फोनला नेटवर्क नसता,
हा असा असा फोनवर काय नाही. हा हा एक आवाज
तर कुकारे महत्वाचे असतात.
हे कोकणात लोकांना समजतं. जे जो प्रकार प्रकार आहे ना तो कोकणात लोकांनाच समजतो.
हा
आणि काय बघूया बघूया म्हणतोस तू, नाव आहे आपण गौरीशंकराचं खाडीतलं, गौरीशंकर नार्वेकर.
हम्म.
लागला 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 काय नाही, भानोशी
कोण आहे कोण आहे?
नऊशे
भानोशी
भानवशी.
नऊशे
भानोशी.
<laughs> आवड आवडती सगळ्यांची.
तोंडात लावू करायचे, अरे तोंडात लावू काय थांब जरा.
हे किती तिसरी भानवशी ना?
पाचवी.
सहा सात झाले.
सातच झाले.
मग काय तुम्ही हात कुठे या
मग तिकडे किती लागले होते
होय.
मग.
लहान मोठे? थांब तिकडे देतो मी, काय करीत नाही.
जायत थांब जायत.
अरे एक भानोशी कोकणातली आणि दहा भानोशी मुंबईतले.
भानुश्री माहितीच नसत काय पण. अरे काय रे, ह्या मुंबई काय माहितीच तसं ते ते आपलं मंगळूर
काय माहित पण नाही मुंबईला. अरे
कोण आहे कोण आहे?
अरे हा या हा या
वितुल मामा.
भानोशी काय का भानोशी म्हणतात ना,
मुत्रा मुत्रा
मुत्रा.
मुत्रा.
हा शॉर्टकट मध्ये बुत्रा.
ताव
तावच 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 तावच.
हा तावळ म्हणतात ना काय?
तेच काय लय भारी.
ते आणि काटू लागलो तर हा हा हा
हा चांगलाच मुद्दा होता
हा चांगलाच मुता होता, महिनाभर तरी मुता होता मुता होता.
म्हणून तर मुत म्हणून तर मुत्रा.
हा म्हणून मुत्रा.
हो काय सांगितलं हा काय म्हणून
हाय हाय हाय.
काय
मग उतुक ह्याला शितूक म्हणतात, शितूक शितूक शेतूक.
शेतूक.
हा का शिकतूक म्हणतात कोकणात शेतूक. हा
ते लेखाचो आता किती वाजता भाऊ
लोकांनी कोण नाही मुंबई लोकांनी.
हा बघा अजून एक आहे चायला रेनवी शेंगटी शेंगटी शेंगटी
बाई.
काय रे मी अशी हो मेलो रेणवी.
लागली.
थांब शाळा कुठची ना बरोबर.
हम्म हम्म
हा मग कुठ
शेंगटी भेटली मित्रो, शेंगटी. आणि या शेंगटी की बघा ही आहे ना इकडे शाल असता ते बघा, आणि त्या विषारी असता, म्हणजे लागला ना
हम्म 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 हम्म
पायाला कांडाली बाबा.
तर हा मरू नाही शकत, पण बोमट वाट तुमका.
हम्म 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 हम्म.
अरे त्याचं वाटोळ गेलो पण
आता आपल्याला एवढे मासे भेटले आहेत.
तर ते काढ हे करा, ते झाकून गेला सगळं.
हिला भानोशी म्हणतात, हिला शिंगटी म्हणतात.
तर राहू दे राहू दे, काढू नको आता.
का
हा. आतमध्ये मित्र एवढे मासे मिळालेले आहेत आपल्या एक झाबळी भरून.
जाऊलीवर हिला
तर मित्र हो पाक टाकलेलो होतो खाली, आणि आता मामान हो बघा पालू बघा केवढं काढलेलो आहे तो, जिवंत पालू आहे.
इथे मोठो हा पण
टाकू काय?
हा टाक टाक,
टाकू ना?
टाक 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 टाक.
हा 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 बघा पिशवी बघ, पिशवी बघ आधी.
पिशवी पिशवी सोड सोड हळद पिशवी घेऊन उभं राहा.
हळद
बघतो मी, बघतोय तुझा,
बघ जिवंत जिवंत असतो पाणी पाणी पाण्यात नसतो असतो.
जिवंत पालू पकडलेलो. तसं नाही, खालना बुडून जिवंत काढायचो.
हा जिवंत हा म्हणजे काय खायची का नाही ती.
हा. आणि मित्र हो हे बघा पाक घेऊन आता वरती येत आहेत. आणि पालू बघा केवढो आहे तो, आईच्या गावात
अरे बाप रे,
तू तेवढाच बघ.
केवढी साईज आहे बघा पालूची.
अरे बघा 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 हे बघा यार, बघा हे कोकणची मजा आहे, कोकणची मजा आहे बघा हे
अरे अरे या
पालू आणि भानवशी आहे.
बघा. अरे अरे सुभाष सुभाष पकडली आहे,
आणि पालू एवढं आईच्या गावात लय मोठी साईज आहे पालूची.
तू त्याच्यात काय करू नको.
आणि एक भानवशी.
सुभाष पकडली आहे. अरे
आणि ह्या साईडला पण
हा इथे
बाप रे, पडलो मी,
खयतो तरी
मासं का, इथे
पडलो रे.
तो एक छोटूसो पालू आहे, पालूच आहे.
मासं, इथे मासं.
अरे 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 पकड नाही.
तीन पालू झालेत. तो पण खालो खालाय त्याच्या खाली.
थांब थांब थांब,
मी काढले फोन.
हे बघा मित्र हो, थांबा जरा थांबा.
हम्म कोकणचे मासे
ह्यो पालू मोठोसा आहे, त्याच्या खालोखाल ह्यो, आणि त्याच्या एकदम छोटासा पॉर ह्या.
पोरा. ही भानवशी, ही का भानवशी म्हणतात?
आणि ही भानवशी, दात बघा तिचे,
भान
हा बघ, हा दात बघा, हे दात हे का हा आता तुटतील.
पि पिराणासारखी आहेत. हे बघा आईला, आईच्या गावात हात तोडतील, बॉट तोडतील. होय बेकार आहे.
बारीली
थांब थांब
ओके, तर एवढे आता आहे
मित्रांनो, हे टाकायचं करा.
मित्र हो. हे बघा एवढे सारे आता मासे आपल्याला मिळालेले आहेत आणि यासाठी खूप मेहनत लागली आहे खूप.
तुझ्या आईला बाट बाटली कशी पडली
अनिल मामा आणि गौरी मामा यांनी आहेत ना
सुभाष शृंगारे,
बाय.
खूप मेहनत घेतलेली आहे.
हा सुभाष, अरे आमचा नको नाव घेऊ, त्या सुभाष सगळे काय तर.
आणि अरे सॉरी, सुभाष टुंगारे मामा, सुभाष मामाचा खूप मोठी मेहनत आहे.
हा बस बस.
<laughs> चला तर मित्र हो, आजचं हे ब्लॉग कसं वाटलं आमका कमेंट बॉक्समध्ये
मजा येणार एवढी. हो
ती कुर्ली जात बघ, कुर्ली जात बघ.
नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन
नक्की पहा.
बस ना मासे.
असाल तर
बस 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 कोकणच्या,
हा
चॅनलला सबस्क्राईब
हा बस,
हवेत काय?
करू विसरू नका.
हा नाही ना बस कोकणची मजा ना, बस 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 बस
भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.
बस धर.